सर्वांना आमचा नमस्कार. सालाबादप्रमाणे आमच्या इथे मंदिरामध्ये एक दिवस उत्सव साजरा केला जातो. सकाळी अभिषेक केला जातो, सत्यनारायणची पूजा असते, प्रवचन असतं, पालखी मिरवणूक गावातून काढली जाते, सगळी मंडळी पालखीमध्ये मग्न होतात, महाप्रसाद असतो, कीर्तन असतो, नंतर रात्री 2 वाजेपर्यंत भजन असतं. चला, थोडक्यात मी आमच्या गावातला उत्सव तुम्हाला दाखवते.
त्याला खरा भक्त म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं त्या महात्म्याने सांगितलं, राजेसाहेब, तुमची मला संपत्ती नकोय, तुमचं मला राज्य नकोय, तुमची कृपादृष्टी माझ्यावरती सदैव राहू द्या. कारण तो महात्मा म्हणजे साधा सुद्धा माणूस कोणी नव्हता, तर समर्थ रामदास स्वामी होते. म्हणून छत्रपती शिवराय असू द्या, समर्थ रामदास स्वामी असू द्या, आज अर्थात अनेक संत या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण होऊन गेले. त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्याला भक्तीचं माध्यम माहिती करून दिलेलं आहे. भक्ती काय तर मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजे. निवृत्ती दादा सुद्धा त्या गणरायाचं वर्णन करतात, कारण तो गणराया बुद्धीचं दैवत आहे. नव्हे नव्हे तर प्रत्येक कार्याची
नाही करत आपण भक्ती? नाही केली आतापर्यंत? केली ना. आपण कुठे भक्ती नाही केली? आता सकाळपासून किती पण सकाळपासून देवाच्या जवळ असाल की नाही सकाळपासून?
कसा वाटला आमच्या गावचा उत्सव? चला बाय.